तर हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवायचा आहे, त्यानिमित्ताने इथे माझे छोटे छोटे असे पतंग बनवणं चालू होते. पण त्याच्या अगोदर दिवसभरात घडलेल्या काही गोष्टी. तिळाचे लाडू तसे तर बनवून झाले होते, सोबत आता बेसनाचे लाडू पण बनवायचे होते, कारण की आता नातेवाईकांना तिळाण वगैरे द्यावं लागतं, तर सोबत हे पण लाडू. तर ते सगळं आवरून झालं. त्याच्यानंतर मग मार्केटमध्ये गेलो होतो आज, कारण की हळदी कुंकवाची तयारी करायची आहे, त्याच्यामुळे लागणाऱ्या काही छोट्या मोठ्या गोष्टी घेऊन आलो. परत वाणाला पण वाटी तर भेटली नाही स्टीलची, मागच्या वेळेस आणलेली, ह्यावेळेस प्लेट भेटल्या होत्या त्याच घेऊन आली मग. आणि आता तिकडून आल्याच्या नंतर आम्ही चहा वगैरे घेतला आणि लगेच निघालो आमच्या जुन्या कॉलनीमध्ये. आम्ही अगोदर तिकडे राहायचो तिथे. नातेवाईक तर आहेतच, पण ओळख पण पहिल्यापासून असल्यामुळे तिथे थोडा वेळ गप्पा वगैरे झाला, नाश्ता झाला आणि मग घरी यायला उशीर झाला थोडा. तितक्यात मग आई पण घरी आलेली होती. आईची तब्येत थोडी ठीक नव्हती म्हणून ती आली होती हॉस्पिटलमध्ये. त्याच्यानंतर रात्री मग राहिलेल्या वेळात बनवायला घेतले होते हे पतंग. दुसऱ्या दिवशी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला आहे आम्ही आणि त्याच्यासाठीच हे छोटंसं डेकोरेशन करायचं होतं. जास्त काही मोठं नव्हतं, जे घरामध्ये अवेलेबल पेपर होते तेच कट करून घेतले. ही चिकटपट्टी होती त्यानेच थोडंसं त्याला कलरफुल केलं आणि अशा पद्धतीने हे काईट.